नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेनेमध्ये हुबी फूट पडल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक आमदार, खासदार, नगरसेवकांच्या साथीने eknath shinde हे महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्यावेळी eknath shinde हे मुख्यमंत्री होतील असं शिंदे गटातील कुठल्याच आमदारांना वाटलं नव्हतं. मात्र या पाठीमागेही एक मोठं राजकारण असावं असंही तर्कवितर्क यावेळी लावण्यात आले होते. मात्र महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला जो यश प्राप्त झाला आहे त्यामुळे भाजपा आता शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करायचं ठरवत आहे. नेमकं काय घडलं आहे आणि भाजपाच्या नेत्यांनी काय म्हटलं आहे जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. eknath shinde आणि अमित शाह यांच्या होणाऱ्या भेटीगाठी व सततचे दिल्लीचे दौरे आजतागत थांबायचे नाव घेत नाही आहे. अशामध्ये देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सरकार चालवत असताना शिंदे गटातील मंत्र्यांना स्वतःचे सुसहाय्यक म्हणजेच PA नेमण्याचीही अनुमती त्यांना नाही आहे. अशातच शिंदे गटातील मंत्र्यांची फायली कसे बाहेर काढले जातील, त्यांचे घोटाळे कसे बाहेर काढले जातील, त्यांना टार्गेट कसे केले जाईल याचीही माहिती भाजपाच्या काही आमदार खासदारांनी बाहेर काढल्याची माहिती आता समोर येत आहे. यावरून एकच स्पष्ट होत आहे की आता अमित शहा यांना eknath shinde यांची गरज नाही आहे आणि आता एकनाथ शिंदेंनाही वाटत आहे की ज्या मातोश्रीसोबत आपण गद्दारी केली, बाळासाहेबांची असलेली शिवसेना फोडली, पक्षचिन्ह मातोश्रीवरून ठाण्यापर्यंत आणून आपल्याकडे ठेवलं, त्यामध्ये आपण कुठेतरी चुकलो असं आता एकनाथ शिंदेंना वाटत आहे. त्यातच नवी मुंबईचे भारतीय जनता पक्षाचे बडे नेते असणारे गणेश नाईक यांनी आपल्या मनातील खदखद यावेळी व्यक्त केली आहे. ते म्हणाले की जेव्हा eknath shinde हे अजून शिवसेनेमध्ये सुद्धा नव्हते तेव्हा मी शिवसेनेचं काम करत होतो आणि हे काम मी गेली कित्येक वर्ष एकनिष्ठ म्हणून shivsainik म्हणून काम करत होतो. मला काय करावे, माझ्या भागामध्ये काय करावे हे एकनाथ शिंदेंनी मला शिकू नये. आम्ही स्वतः युती न करता मुंबई महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकू शकतो, असंही खडे बोल यावेळी गणेश नाईकांनी eknath shinde यांना सुनावलं आहे. आणि पुढे बोलताना गणेश नाईक म्हणाले की शिंदेंना मुख्यमंत्री पद मिळणं हे फक्त एक लॉटरी आहे असंही ते म्हणाले. त्यामुळे आम्ही कधीच एकनाथ शिंदेंना त्यावेळी मुख्यमंत्री मानत नव्हतो, आम्ही फक्त मुख्यमंत्री मानत होतो ते फक्त देवेंद्र फडणवीस यांना, आणि तेव्हाही ते आमचे मुख्यमंत्री होते आणि आज पण ते आमचे मुख्यमंत्रीच आहे, असंही यावेळी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी म्हणजेच गणेश नाईकांनी शिंदेंना खडेबोल सुनावला आहे. त्यामुळे भाजपाच्या तोंडामध्ये जे काही वाक्य राहिलं होतं ते आता कुठेतरी बाहेर पडताना दिसून येत आहे आणि कुठेतरी आता शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आणि नवी मुंबईमध्ये भाजपा एकनाथ शिंदेंना धक्का देण्यासाठी गणेश नाईकांना रसद पुरवत असून लवकरच एकनाथ शिंदेंना भाजपा सत्तेचा बाहेरचा रस्ता दाखवणार हे मात्र तितकंच नक्की. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.